Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील आझाद मैदानात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सर्वात मोठं आंदोलन छेडलं गेलंय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. महाराष्ट्रातून लाखो मराठा आंदोलक गाड्या घेऊन मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. दुसरीकडे जोपर्यंत आरक्षण देणार नाही तोपर्यंत इथून हलणार नाही असा निर्धार जरांगेंनी केलेला आहे आणि त्यामुळे सरकार आता यावरती नेमका काय तोडगा काढतं याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मात्र ज्यासाठी हा लढा सुरू आहे ते म्हणजे आरक्षण. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं यासाठी हे भगवं वादळ मुंबईत ठाण मांडून बसलंय. पण मंडळी, आरक्षण म्हणजे नेमकं काय? आरक्षण मिळाल्याने नेमके कोणकोणते फायदे होतील हे सुद्धा समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच येत्या काळात मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं तर ते तीन फायदे कोणते हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सुरुवातीला आरक्षणाचं गणित नेमकं काय आहे ते आधी समजावून घेऊयात. तर बघा, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्के आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातींसाठी वीस टक्के आरक्षण आहे, भटके विमुक्तांसाठी अकरा टक्के आरक्षण आहे, ओबीसींना सतरा टक्के तर विशेष मागास प्रवर्गाला दोन टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि दहा टक्के एस ई बी सी आहे, म्हणजेच टोटल आरक्षण हे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे. यातही जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांना या सतरा टक्क्यांमध्ये किंवा ओबीसींच्या कोट्यामध्ये बसवावं लागेल. त्यामुळे काय होईल तर यामध्ये गर्दी होईल आणि म्हणूनच यात मराठा समाजाला नेमकं कसं सामावून घेणार असा प्रश्न निर्माण होतोय. शिवाय आहे ते आरक्षण सुद्धा कोर्टामध्ये टिकेल की नाही हाही एक मोठा प्रश्नच आहे. बाकी मराठा समाजाच्या मागण्या जर सरकारने मान्य केल्या आणि त्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळालं तर त्यांना नेमके कोणकोणते फायदे मिळतील हेच आता आपण एक एक करून या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. आता यातला पहिला फायदा आहे तो म्हणजे शिक्षणाचा. तर मराठा समाजाला मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil यांच्या मागणीनुसार ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि तर मराठा समाजाला जर ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं तर शिक्षणात त्याचा मोठा फायदा होईल. यात medical, engineering, M B A, law सारख्या स्पर्धात्मक अभ्यासक्रमामध्ये मराठा विद्यार्थ्यांना आरक्षित जागांमुळे संधी उपलब्ध होतील. आतापर्यंत ओपन प्रवर्गातून असल्यानं त्यांना प्रचंड स्पर्धा करावी लागत होती, पण ओबीसीमुळे प्रवेशाची शक्यता अनेक पटींनी वाढेल. तसेच शिष्यवृत्ती असेल, फी माफी असेल, हॉस्टेल सुविधा यांसारख्या शैक्षणिक सवलतींचा सुद्धा लाभ थेट मराठा विद्यार्थ्यांना होईल. उदाहरणार्थ शेतकरी कुटुंबातील मुलाला उच्च शिक्षणाचा प्रचंड खर्च जर परवडत नसेल आणि तो ओबीसीमध्ये मोडत असेल तर ओबीसी शिष्यवृत्तीमुळे तो सहजपणे डॉक्टर किंवा इंजिनियर होऊ शकेल. आणि या सवलतींमुळे समाजातील गरीब विद्यार्थ्यांचं उच्च शिक्षणाचं स्वप्न पूर्ण होईल आणि ज्ञानाच्या बळावरती मराठा समाज पुढे जाईल. याचंही एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा सातारा जिल्ह्यातल्या एखाद्या शेतकरी कुटुंबातला रोहन नावाचा एक मुलगा आहे असं समजा. त्याचं स्वप्न आहे की त्याला डॉक्टर व्हायचं आहे, पण मेडिकल शिक्षणाचा खर्च लाखोंमध्ये असल्यामुळे ते स्वप्न फक्त स्वप्नच राहतं. जर मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळालं तर या रोहनला मेडिकल कॉलेजमध्ये ओबीसी कोट्याअंतर्गत प्रवेश मिळेल, फी माफीची सुविधा मिळेल आणि सरकारकडून शिष्यवृत्ती मिळेल. त्यामुळे काय होईल तर तो डॉक्टर होऊ शकतो आणि त्याच्या एका निर्णयामुळे संपूर्ण कुटुंबाचं आणि गावाचं भविष्यही बदलू शकतं.
एका अहवालानुसार मराठा समाजातील केवळ चार पॉईंट तीस टक्के उच्च शिक्षित आहेत, पस्तीस पॉईंट एकतीस टक्के प्राथमिक शिक्षण घेतलेले, तर तेरा पॉईंट बेचाळीस टक्के लोक निरक्षर आहेत. आणि म्हणूनच जर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळालं तर त्यांनाही या आरक्षणाचा फायदा घेता येईल. आजही जर सारासार विचार केला तर सगळेच मराठा हे वेल सेटल्ड नाही आहेत किंवा खूप धनदांडगे नाही आहेत. यातले कितीतरी मराठे हे हातावरती पोट भरत आहेत, शेती करून आपलं गुजराण करत आहेत. आणि म्हणूनच या मराठ्यांच्या पोरांना शिक्षणामध्ये आरक्षणाचा थेट लाभ मिळाला तर त्यांनाही उच्च शिक्षण घेता येईल. हे झालं शिक्षणाचं. यानंतर आहे नोकरीतले फायदे. आरक्षणामुळे शासकीय तसेच सार्वजनिक क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचा प्रवेश मोठ्या प्रमाणावरती वाढेल. आज लाखो मराठा तरुण हे M P S C, U P S C किंवा बँकिंग परीक्षांची तयारी करतात, पण ओपन प्रवर्गात असल्यामुळे तिथे प्रचंड स्पर्धा आहे आणि यामुळे त्यांना यश मिळणं कठीण होतं. जर त्यांना आरक्षण मिळालं तर निवड होण्याची शक्यता अनेक पटींनी वाढेल, पण ओबीसी प्रवर्गात गेल्यावरती त्यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षित जागा उपलब्ध होतील, ज्यामुळे निवड होण्याची शक्यता वाढेल. नोकरी मिळाल्यानंतर पदोन्नतीत सुद्धा काही प्रमाणात फायदा मिळू शकतो, ज्यामुळे समाजातील तरुण जास्त जबाबदारीची पदं भूषवू शकतील. खाजगी कंपन्यांनी सी एस आर अंतर्गत मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, प्रशिक्षण आणि नोकरी प्राधान्य देता येऊ शकतं. त्यामुळे मराठा तरुणांना तिथेही अप्रत्यक्ष फायदा होईल. थोडक्यात शिक्षण आणि नोकरी या दोन्हीही ठिकाणी संधी वाढल्यामुळे समाजाची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि अनेक कुटुंब दारिद्र्य रेषेखाली जे आहे तिथून ते बाहेर पडतील. यानंतर नंबर तीनचा फायदा आहे तो म्हणजे राजकीय फायदा आहे. ओबीसी आरक्षणाचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व वाढणं. पंचायत समितीपासून ते जिल्हा परिषद, नगर परिषद आणि अगदी विधानसभा, लोकसभेतील जागांपैकी काही जागा या ओबीसींसाठी राखीव असतात. मराठा समाज या प्रवर्गामध्ये जर आला तर आरक्षित जागांसाठी उमेदवार म्हणून त्यांना संधी मिळू शकते. आणि म्हणूनच गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत मराठा समाजाचं नेतृत्व जास्त पद्धतीने वाढेल. तसेच शासकीय धोरणं, योजना, निर्णय या प्रक्रियेमध्ये मराठा समाजाचा आवाज अधिक ठामपणे पोहोचेल. उदाहरणार्थ जर एखाद्या तालुक्यात ओबीसी आरक्षणामुळे मराठा उमेदवार सरपंच किंवा नगरसेवक झाला तर त्याचा थेट फायदा त्या गावातील मराठा समाजाच्या विकास योजनांमध्ये होईल. दीर्घकालीन दृष्टीने हे प्रतिनिधित्व समाजाला अधिक सक्षम, संघटित आणि प्रभावी बनवेल. एकूणच जर पाहिलं तर शैक्षणिक, नोकरी आणि राजकीय क्षेत्रांमध्ये ओबीसी आरक्षणामुळे मराठा समाजाचा फायदा होईल. शिक्षणातून प्रगती, नोकरीतून स्थैर्य आणि राजकीय प्रतिनिधित्व वाढेल. आणि याचसाठी मनोज जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करतात. मात्र हे आरक्षण अगदी सहजासहजी मिळणं वाटतं तितकं सोपं नाहीये. आता बघा, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी अनेक वर्षांपासून लढा सुरू आहे. महाराष्ट्र सरकारनं काही वेळा मराठा आरक्षण स्वतंत्र कोट्यातून देण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण ते सुप्रीम कोर्टामध्ये रद्द झालं, टिकलं नाही.
कारण संविधानानुसार पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण देताच येत नाही आणि त्यामुळे आरक्षण जर द्यायचं झालं तर एकच पर्याय, तो म्हणजे मराठा समाजाला आधीच अस्तित्वात असलेल्या ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करणे. आता यातही फार कायदेशीर अडचणी आहेत. ओबीसी यादीमध्ये समाजाचा मराठा समाजाचा जर समावेश करायचा असेल तर त्यासाठी मागासलेपणाचा पुरावा द्यावा लागतो. केंद्र सरकारकडे राष्ट्रीय मागासवर्ग आयोग आहे, ते मराठा समाज हा खरंच सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे का याचा अभ्यास करतात. तो अभ्यास केल्यानंतर जर आयोगानं मान्यता दिली तर समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे सरकार मराठा समाजाला ओबीसीमध्ये न घालता स्वतंत्र आरक्षण द्यायचं ठरवेल, पण सुप्रीम कोर्टानं आधीच सांगितलेलं आहे की पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण हे देताच येत नाही आणि त्यामुळे जर सरकारनं संविधानात बदल करून हा मार्ग खुला केला तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळू शकेल. पण हा मार्ग कठीण आहे, कारण यासाठी संसदेमध्ये मोठे बहुमत, सर्व पक्षांची सहमती आणि न्यायालयाची मान्यता लागेल. मग या सगळ्यावरती तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच खूप जास्त शेअर करा आणि आपल्या vishaych bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.